नमस्कार, स्मृतिगंध प्रस्तुत Glamour गाथाच्या आजच्या भागात मी यशश्री तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एखादा आवाज असतो, गोड, शांत आणि त्या स्वरांमध्ये एक असामान्य ताकद असते. असा आवाज जो नेहमी तुमच्या मनात रेंगाळत राहतो. आज आपण एक अशी गायिका पाहणार आहोत जिने अनेक भाषांमध्ये गाणी गायली. जेव्हा एकदा त्या नातेवाईकांना भेटायला मुंबईमध्ये आल्या तेव्हा अरुण दाते यांनी त्यांचं गाणं ऐकलं आणि त्या गाण्यानं प्रभावित होऊन त्यांनी त्या गायिकेची ओळख संगीतकार यशवंत देव यांच्याशी करून दिली. देव यांनी संगीतबद्ध केलेलं मन पिसाट माझे हे गीत त्यांनी गायलं. ते प्रचंड लोकप्रिय झालं आणि त्यानंतर गायिका म्हणून त्यांचा प्रवास सुरू झाला. त्या गायिका होत्या कृष्णा कल्ले.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
कृष्णा कल्ले यांचा जन्म अठरा डिसेंबर एकोणीसशे चाळीस रोजी करवार, उत्तर कर्नाटकमध्ये झाला. त्यांचे वडील कानपूर येथे सरकारी नोकरीत होते, त्यामुळे त्यांचे बालपण कानपूरमध्ये गेले. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी कानपूर रेडिओ स्टेशनवर गायनास प्रारंभ केला. यात्रा संगीत महोत्सवमध्येही त्यांनी सहभाग घेतला आणि लोकप्रियता मिळवली. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या हस्ते त्यांना राष्ट्रीय गायन पुरस्कार प्राप्त झाला. ज्येष्ठ संगीतकार बाळ चावरे यांनी एकदा लिहिलंय की कृष्णा कल्ले यांची मेहनत अगदी वेगळ्या स्तराची होती. ते म्हणतात की त्यांच्याबरोबर त्यांनी एक अतिशय नाजूक गाणं रेकॉर्ड केलं आणि ते गाणं इतकं सुंदर होतं की स्टुडिओतील सर्वजण स्तब्ध राहिले. ते गाणं म्हणजे मुक्त धुंद मी मीरा. हे गाणं म्हणजे त्यांच्या आवाजातील आत्मविश्वास आणि भावनांचा उत्तम प्रतिबिंब. कृष्णा कल्ले यांनी साठ आणि सत्तरच्या दशकाच्या सुरुवातीला अनेक हिट गाणी दिली, जी आजही तितकीच लोकप्रिय आहेत. गाल गुलाबी नैन शराबी या चित्रपटातील मोहम्मद रफींसोबत मेरी हसरतों की दुनिया आणि हम कहा जा रहे हैं मधील महेंद्र कपूरसोबतचं हमको मार दिया यांसारखी अनेक गाणी आजही रसिकांच्या मनात आहेत. तिच्या आवाजानं हम कहा जा रहे हैं, बंबई रात की बाहों में, राज, नैनिहाल, शिकार, सती सुलोचना यांसारख्या उल्लेखनीय चित्रपटातील अनेक गाणी अजरामर झाली. गोड गोजरी लाज लाजरी सारखं गोड गाणं आपल्या मधाळ आवाजानं खुलवणाऱ्या कृष्णा कल्ले यांनी एकोणीसशे साठमध्ये ऑल इंडिया रेडिओमध्ये गायन कारकिर्दीला सुरुवात केली. ओ पी नय्यर, कल्याणजी आनंदजी, मदन मोहन, जयदेव, शंकर जयकिशन यांसारख्या त्या काळच्या दिग्गज संगीतकारांनी कृष्णा कल्ले यांच्या आवाजाची दखल घेत त्यांना अनेक गाणी दिली.
कृष्णा कल्ले यांनी आपल्या सोनेरी आवाजानं त्या गाण्यांचं सोनं केलं हे काही वेगळं सांगायला नको. बन जाओ तुम, दिल करता है, इशारों का मतलब, जो मोटी तेरी नानी है, आई है घटा ही त्याची काही उदाहरणे. मराठीतही उठ शंकरा सोड समाधी, तू अबोल होऊनी, देश हीच माता, परिकथेतील राजकुमारा, मैना राणी चतुर शहाणी अशी अनेक गाणी कृष्णा कल्ले यांनी आपल्या सुमधुर आवाजात अविस्मरणीय केली. कृष्णा कल्ले यांनी एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तर या दशकात हिंदी, मराठी, कन्नड आणि पंजाबी चित्रपटांमध्ये तीनशेहून अधिक गाणी गायली. त्यांना एकोणीसशे सत्तावन्नमध्ये राष्ट्रीय युवा गायन पुरस्कार, एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये के एल सेहगल स्मृती पुरस्कार, एकोणीसशे पासष्टमध्ये गोल्डन व्हॉइस ऑफ इंडिया पुरस्कार आणि दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्र शासनाचा लता मंगेशकर लाईफटाईम अचीवमेंट पुरस्कार प्राप्त झाला. अशा बावन कशी सोन्यासारखा आवाज लाभलेल्या कृष्णा कल्ले यांना स्मृतिगंध परिवारातर्फे आदरांजली. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.